नृप हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? बघा, आधी नृप या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती पाहिजे. नृ म्हणजे पृथ्वी आणि प म्हणजे पालन करणारा, आणि नृप या शब्दाचा अर्थ राजा असा होतो, पृथ्वीचे पालन करणारा, त्या अर्थाने राजा. मग इथे प हे जे दुसरं पद आहे या सामासिक शब्दामधलं, हे उपपद आहे, धातू साधित आहे, कृदंत आहे, आणि म्हणून नृप या शब्दाचा विग्रह काय होणार? पृथ्वीचा पती किंवा पृथ्वीचा पालन करणारा, अर्थातच राजा. आणि म्हणून हे उपपद तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. उपपद तत्पुरुष समासामध्ये सामासिक शब्दातील हे जे दुसरं पद असते, हे दुसरं पद धातू साधित असते, उपपद असते, त्याला संस्कृतमध्ये कृदंत असं म्हणतात आणि या समासाला सुद्धा कृदंत तत्पुरुष समास असं सुद्धा म्हणतात. मग हे दुसरं पद जे आहे हे उपपद आहे, धातू साधित आहे, कृदंत आहे. जसं आपण म्हणतो खग, ख म्हणजे आकाश, ग म्हणजे गमन करणारा, आकाशात गमन करणारा, उपपद तत्पुरुष समास. नग, नभाला गवसणी घालणारा पर्वत, उपपद तत्पुरुष समास. अंडज, ज म्हणजे जन्मणारा, अंड्यातून जन्मणारा, ठीक आहे, म्हणजेच पक्षी, बरोबर आहे. तर इथे दुसरं पद हे उपपद असते, लक्षात ठेवायचं, आणि म्हणून हे उपपद तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. नय्य तत्पुरुष समासामध्ये पहिलं पद हे नकारार्थी असते, निरोगी, नापसंत, लक्षात आले का? पहिलं पद काय असते? नकारार्थी, अ, अन, नी, ना, बे, गैर अशा प्रकारचं. नय्य बहुव्रीही समासामध्ये सुद्धा पहिलं पद काय असते? नकारार्थी असते, परंतु इथे पहिलं पद नकारार्थी असून तिसऱ्या पदाचा, तिसऱ्या व्यक्तीचा बोध होत असतो. उदाहरणार्थ अनाथ, नाही नाथ ज्याला असा होतो. ओके. आणि प्रादिबहुव्रीही समासामध्ये पहिलं पद हे प्र आदी उपसर्गांनी युक्त असते, त्याला प्रादिबहुव्रीही समास म्हणतात. ओके. आणि म्हणून आपलं उत्तर काय आहे मग? एक नंबर. नृप, खग, नग, जलद, अंडज, पंकज ही जी उदाहरणं आहेत ही सर्व उपपद तत्पुरुष समासाची आहेत. Okay, yes.